होय, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचे फॉर्म आता आपण अगदी घर बसल्या आपल्या मोबाईल ॲपवर भरू शकतो. एखादी सर्वसामान्य स्त्री असू दे, गृहिणी असू दे, आपली समूह संसाधन व्यक्ती म्हणजे CRP, बचत गटाचे अध्यक्ष, बचत गटाचे सचिव, सेतू कार्यालय किंवा अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी हे सर्व लोक आत्ता आपल्या मोबाईल ॲपवरून हा अर्ज भरू शकतात. ही सर्व प्रोसेस समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अर्चना पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या योजनेसंदर्भातील शासनाने नुकतेच काही बदल जाहीर केलेले आहेत. योजनेचा अर्ज भरण्यासाठी 2 महिन्यांची मुदत जरी दिली असली तरीसुद्धा महिलांची या योजनेमध्ये अर्ज भरण्यासाठीची झुंबड ही खूपच मोठी आहे. योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जमवाजमव करताना महिलांची खूपच तारांबळ होत आहे आणि यातच भरीसभर म्हणून हा जो काही अर्ज आहे तर तो ऑनलाईन भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरणाऱ्या केंद्रांवर महिलांची खूप गर्दी होत आहे आणि तिथं अगदी योजना विनामूल्य असली तरी देखील 100 रुपयेपासून 500 रुपयेपर्यंत असे महिलांच्याकडून आकारले जात आहेत आणि अशी आर्थिक लूट होत आहे. कुठेही न जाता आपल्याला घरच्या घरी माझी बहीण लाडकी या योजनेचा अर्ज मोबाईल ॲपवरून कसा भरता येईल, यासाठी शासनाने कोणते मोबाईल ॲप जारी केलेले आहे आणि ते आपण डाउनलोड कसे करून घेणार, त्याच्यामध्ये काय माहिती भरावी लागेल, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि याप्रमाणे आपण आपल्या मोबाईलवर ॲप डाउनलोड करून त्याच्यामध्ये आपला माझी बहीण लाडकी योजना मासिक 1500 रुपये निधीसाठीचा जो अर्ज आहे तर तो भरू शकता आणि हा ऑनलाईन अर्ज आपल्याला घर बसल्या कोणतेही शुल्क न देता अगदी मोफत विनामूल्य भरता येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या मोबाईलवर प्ले स्टोअरमध्ये आपल्याला हे ॲप अगदी सहजरित्या उपलब्ध आहे. तर आपण ही जी प्रोसेस आहे तर ती पाहणार आहोत. आपल्या मोबाईलवरील प्ले स्टोअर आता मी इथं ओपन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सर्च बारमध्ये नारी शक्ती दूत असं टाईप करणार आहोत. आपण इंग्रजीमध्ये टाईप करू शकता किंवा मराठीमध्ये देखील हे टाईप करू शकता. तर मोबाईलच्या स्क्रीनवरती सर्च बारमध्ये आपण नारी शक्ती दूत हे ॲप सर्च केलेलं आहे. सर्च केल्यानंतर तिथं आपल्याला अशा पद्धतीचं चित्र समोर येईल. याच्यामध्ये नारी शक्ती दूत मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र असं लिहिलेलं आहे. तर हे आपण इन्स्टॉल करून घेणार आहोत. आता हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर हे डाउनलोड होतं आहे. डाउनलोड झाल्यानंतर हे इन्स्टॉल होईल आणि इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस याच्यामध्ये करायची आहे. तर आता ॲप इन्स्टॉल झालेला आहे.
त्याचं स्कॅनिंग व्हायरस पण होत आहे. नारी शक्ती दूत हे ॲप आहे, इन्स्टॉलेशन आता कंप्लीट झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीचा इंटरफेस बघायला मिळेल. तर नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. त्यानंतर त्यामधील काही सूचना या आपल्याला इथं पाहायला मिळतील. तर या सूचना आपण जसजशा पुढं वाचत जाऊ तसतसं आपल्याला या ॲप संदर्भातील अजून माहिती मिळत जाईल. त्यानंतर आपण हा ॲप कसा वापरायचा याची देखील माहिती घेणार आहोत. तर या सूचना झाल्यानंतर याच्यामध्ये स्क्रीनवरती लॉग इन असा एक ऑप्शन येईल. तर त्याच्यामध्ये आपल्याला आपला फोन नंबर टाईप करावा लागेल आणि फोन नंबर टाईप केल्यानंतर तिथं आपल्याला त्यांच्या ज्या टर्म्स आणि कंडिशन आहेत त्या ॲक्सेप्ट कराव्या लागतील. मी आता इथं फोन नंबर हा टाईप केलेला आहे. हा फोन नंबर टाईप केल्यानंतर ज्या टर्म्स आणि कंडिशन आहेत तर त्या स्वीकार म्हणून आपण इथं क्लिक करणार. स्वीकार बटनावर क्लिक केल्यानंतर या टर्म्स कंडिशन अगोदर आपल्याला वाचून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर स्वीकार या बटनावर क्लिक करायचं आहे. मग ही प्रोसेस पुढं जाईल. या टर्म्स आणि कंडिशन आपण स्वीकार केल्यानंतर पुढचा पार्ट जो आहे तर तो ओपन होईल. त्यानंतर लॉग इन या बटनावर आपण क्लिक करणार आहोत. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक 4 अंकाचा OTP येईल, 4 डिजिटचा OTP. तर हा OTP जो आपला नंबर आपण तिथं लॉग इनसाठी टाकलेला आहे तर त्या नंबरवरतीच येणार आहे. हा OTP आपल्याला तिथं टाकून घ्यायला लागेल आणि OTP टाकल्यानंतर तो व्हेरीफाय करावा लागेल. खाली व्हेरीफाय OTPचं जे बटन आहे तर OTP टाकल्यानंतर आपण व्हेरीफाय OTP करणार आहोत. व्हेरीफाय OTP झाल्यानंतर आपल्याला या ॲपचं स्क्रीन ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला आपलं प्रोफाईल भरावं लागेल. तर प्रोफाईल भरताना प्रोफाईलमध्ये पहिल्यांदा आपले संपूर्ण नाव टाकावे लागेल. मी आता इथं माझं स्वतःचं नाव टाकते आहे. पूर्ण नाव आपल्याला या प्रोफाईलमध्ये टाकावं लागेल. इंग्रजीमध्ये टाकू शकता आपण नाव हे. तर मी इथं माझं नाव टाईप केलेलं आहे, Archana Bharat Patil. हे पूर्ण नाव टाकून झाल्यानंतर आपल्याला आपला ईमेल ID टाकावा लागेल. तर ईमेल ID जो आपल्या वापरात आहे तर तोच ईमेल ID आपण टाकणार आहोत. याच्यामध्ये स्पेलिंग चुकू नयेत याची थोडीशी दक्षता घ्यावी. नाव पूर्ण टाकून झाल्यानंतर आपण ईमेल ID टाकणार आहोत. आता इथं मी माझा ईमेल ID type करत आहे. टाईप करताना काही अक्षरं चुकण्याची पण शक्यता असते, तर ते व्यवस्थित बघून मगच आपण हे पुढं प्रोसेस करायची आहे. तर इथं मी माझा ईमेल ID टाकून घेतलेला आहे, Archana माझा email ID patilarchana3700@gmail.com. तर असा माझा ईमेल ID मी इथं आता टाकून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला जिल्हा कोणता आहे तो टाकायचा आहे. पुढच्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर तिथं सगळे जिल्हे येतील, त्यातील कोल्हापूर सिलेक्ट केलेला आहे मी. यानंतर तालुका कोणता आहे तिथंही सिलेक्ट केल्यानंतर सगळे तालुके येतील, त्यातील आपला तालुका आपण सिलेक्ट करायचा आहे. तो केल्यानंतर आपल्याला नारी शक्तीचा प्रकार कोणता विचारला जाईल, तर नारी शक्तीच्या प्रकारवर क्लिक केल्यानंतर इथं सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती म्हणजे CRP, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका मदतनीस, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी किंवा सेतू अशा पद्धतीच्या कॅटेगरी येतील. मी सचिव असल्यामुळे मी ती कॅटेगरी सिलेक्ट केलेली आहे. आणि त्यानंतर आपला प्रोफाईल इथं येईल. प्रोफाईलमध्ये आपण जी माहिती भरलेली आहे तर ती इथे येते. यानंतर प्रोफाईल अपडेट करायला लागेल. प्रोफाईल अपडेट केल्यानंतर आपल्याला पुढचं जे काही शासनाच्या योजना आहेत तर त्याचा इंटरफेस आपल्या फोनवरती ओपन होईल. थोडासा वेळ घेतं इथं हे. तर ज्या काही योजनांच्या PDF आहेत तर त्या आपल्याला डाउनलोड करता येतील किंवा योजनांसंदर्भातले हमीपत्र आपल्याला डाउनलोड करता येईल. तर इथं अशा पद्धतीच्या 21 प्रकारच्या योजना या पेजवरती आपल्याला पाहायला मिळतील. यानंतर जर आपण काही पूर्वी अर्ज केला असेल तर तो देखील आपल्याला पाहता येईल. सध्या मी कुठलाही अर्ज केलेला नाही. त्यानंतर आपण नारी शक्ती दूतवर क्लिक केलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा इंटरफेस समोर येईल. हा इंटरफेसवर आपण जर क्लिक केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला माझी बहीण लाडकी योजनेचा फॉर्म भरता येईल. तर आता याच्यामध्ये हे आपल्याला फॉर्ममध्ये पहिल्या पानावरती महिलेचे पूर्ण नाव, त्यानंतर तिच्या पतीचे नाव, तिचा जन्मदिनांक हा विचारलेला आहे. तर इथं आपण आपलं पूर्ण नाव, आपल्या पतीचं नाव टाकून घ्यायचं आहे, आपला जन्मदिनांक टाकायचा आहे. त्यानंतर खाली अर्जदाराचा पूर्ण पत्ता आणि इतर माहिती विचारलेली आहे. तर याच्यामध्ये जिल्हा आपल्याला ॲरोवर क्लिक केल्यानंतर जो सगळे जिल्हे येतील त्यातील सिलेक्ट करायचा आहे. यानंतर आपल्याला शहर किंवा गाव जे आहे ते टाईप करावं लागेल. ग्रामपंचायत कुठली आहे ती टाईप करावी लागेल व पिनकोड किती आहे आपला तर तो तिथं टाकावा लागेल. यानंतर आपल्याला पुन्हा पत्ता विचारलेला आहे तर तिथं पूर्ण पत्ता आपण टाईप करणार आहोत. यानंतर मोबाईल नंबर आपला जो बँकेशी लिंक असेल, आधार लिंक असेल, शक्यतो हाच मोबाईल नंबर आपण इथं टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुन्हा अडचण येऊ नये. त्याच्याखाली आधार नंबर विचारलेला आहे.
तर आधार नंबर इथं आपण टाकणार आहोत. आधार नंबर टाकताना तो व्यवस्थित टाकायचा आहे. यानंतर आपल्याला शासनाच्या इतर विभागांमार्फत जर काही आपण योजनांचा लाभ घेत असेल तर त्या संदर्भातली माहिती द्यावी लागेल. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ जर घेत आहेत का, तर असा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं येस नो काय असेल ते उत्तर द्यावं लागेल. त्यानंतर विभाग निहाय योजना असा पुन्हा ऑप्शन आहे आणि त्यानंतर वैवाहिक स्थिती. तर या प्रत्येक रकान्याच्या समोर ॲरो आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तिथं पुढं जे उत्तर येईल त्यातील योग्य उत्तर आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. यानंतर आपल्याला अर्जदाराच्या बँकेचा तपशील इथं भरावा लागेल. तर ज्या बँकेमध्ये खातं आहे तर त्या बँकेचं पूर्ण नाव इथं लिहायचं आहे. त्यानंतर बँक खात्यावरती त्या महिलेचं नाव जसं आहे तसं तिथं आपल्याला लिहावं लागेल, बँक खातेधारकाचे नाव. यानंतर बँकेचा खाते क्रमांक आपल्याला व्यवस्थित तिथं टाकायचा आहे न चुकता आणि त्याच्याखाली IFSC code आपल्याला लिहावं लागेल. IFSC code आणि बँकेचा खाते क्रमांक हा न चुकता तिथं लिहायचा आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे किंवा नाही असा प्रश्न विचारलेला आहे. तर तिथं आपण आपला जो काही आधार क्रमांक आहे तर तो बँकेच्या खात्याला जोडलेला असणं आवश्यक आहे. तर तो जोडला नसेल तर तो जोडून घ्यायचा आहे. त्याच्यापुढं बाकी जे कागदपत्र विचारलेले आहेत तर ते आपल्याला अपलोड करावे लागतील. हे कागदपत्र जे अपलोड करायचे आहेत तर त्याच्यामध्ये आधार कार्ड, अधिवासाचं किंवा जन्माचं प्रमाणपत्र, त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र आणि बँक पासबुक आणि अर्जदाराचा एक फोटो. हे सर्व कागदपत्र आपण अपलोड केल्यानंतर आपल्याला तिथं जे काही हमीपत्र डिस्क्लेमर आहे तर ते ॲक्सेप्ट करावं लागेल आणि त्यानंतर ही माहिती जतन करून आपण अर्ज भरू शकतो. यानंतर आपले जर प्रोफाईल अपूर्ण असेल तर त्याच्यामध्ये मॅसेज येईल की आपली माहिती पूर्ण भरा. आता इथं मी क्लिक केल्यानंतर माझं प्रोफाईल अपडेट करावं लागेल. तर अपडेट करावरती क्लिक केलं की हे प्रोफाईल अपडेट होऊन जाईल. खाली एक मेसेज येईल की प्रोफाईल अपडेटेड म्हणून. तर आपण हे प्रोफाईल अपडेट केलं नसेल तर करून घ्यावं लागेल. अशा पद्धतीने आपण या ॲपमध्ये विनामूल्य घरच्या घरी आपला माझी बहीण लाडकी योजनेमध्ये फॉर्म भरू शकतो. या प्रोफाईलमधून आपण लॉग आउट झालो की पुन्हा असा लॉग इनचा इंटरफेस येईल. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारी शक्ती दूत या ॲपवरती अर्ज कसा भरायचा याची माहिती घेतली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.